News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पाथर्डीत युवकावर 10 ते 12 जणांनी केला प्राणघातक हल्ला. बंदूक उलटी डोक्यात मारून केले जखमी. उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल. पाथर्डी तालुक्यातील दुर्गा हॉटेल येथे 9:30 ते 10च्या सुमारास रोहन चव्हाण, धीरज चव्हाण, प्रवीण राठोड व इतर 8 ते 9 जणांनी मागून येऊन ओमप्रकाश राठोड वय वर्ष 22 राहणार आंबेवाडी निवडुंगे येथील युवकावर प्राणघातक हल्ला केला. यात ओमप्रकाश राठोड हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. रोहन चव्हाण याने बंदूक उलटी डोक्यात मारून जखमी केले, तर धीरज चव्हाण आणि प्रवीण राठोड यांनी चाकूने मारहाण केली. इतर 8 ते 9 जणांनी दांडक्याने मारहाण केली.
मी ओमप्रकाश दत्तात्रय राठोड, राहणार आंबेवाडी, कासार पिंपळगाव येथे आम्ही दुर्गा हॉटेलवर जेवण करण्यास गेलो होतो. रोहन चव्हाण, धीरज आत्माराम चव्हाण, प्रवीण शंकर राठोड व इतर 8 ते 10 जण आले. रोहनने पिस्टल उलटी करून डोक्यात मारली. त्याच्यानंतर शिवीगाळ करायला लागले की तुला जीवच मारून टाकू असं तसं. त्यानंतर धीरज आत्माराम चव्हाण यांनी चाकूचे वार केले आणि मी तिथेच गंभीर जखमी झालो, बेशुद्ध पडलो. त्यामुळे ते सोडून गेले तिथे मला, मेला म्हणून सोडून गेले. गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत सर. गावात खूप दहशत माजवतात, असे भांडणं वगैरे करतात. तर आमची एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, पाथर्डी.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.